छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रशासनात जलद गतिमान, पारदर्शकता आणि संवेदनशील काम करणार असल्याचं नूतन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांची बदली झाल्यानंतर 8 महिने त्यांची नेमणूक झाली नव्हती. त्यांनी विविध उपक्रम राबवून राज्यात सोलापूर जिल्हा परिषदेचा नावलौकिक वाढवला होता. त्यांच्या उपक्रमांची दखल घेत राज्य सरकारनं त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवलं होतं. जिल्हा परिषदेत झालेला बदल याची प्रशासनानं चांगली दखल घेऊन राज्यात दुसरा क्रमांक पटकावण्यामध्ये यश मिळवलं होतं. दरम्यान बुधवारी दिलीप स्वामी यांची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. नियुक्तीनंतर गुरुवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. प्रभारी जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांच्याकडून त्यांनी हा पदभार स्वीकारला. या प्रसंगी अतिरिक्त जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी त्यांचं स्वागत केलं. पदभार स्वीकारल्यानंतर माध्यमांशी बोलताना नूतन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की, जिल्ह्यात पर्यटन आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचं असून पर्यटनाबरोबरच प्रशासनात जलद गतिमान, पारदर्शकता आणि संवेदनशील काम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हा जिल्हा पर्यटनदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं पर्यटनाच्या दृष्टीनं, सांस्कृतिक विभागाच्या दृष्टीनं जास्तीत जास्त काम कशा पद्धतीनं करता येईल, त्याचबरोबर सध्या समोर असलेल्या निवडणुका हा प्राधान्यक्रम असणार आहे. त्याचबरोबर टंचाई, पाणी टंचाई, चारा टंचाई या दृष्टिकोनातून योग्य ते नियोजन करणं आणि ओव्हरऑल जिल्ह्याचं जे प्रशासन आहे हे गतिमान प्रशासन करणे, पारदर्शक करणे आणि संवेदनशील करणे या गोष्टीवर माझा भर असणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण यंत्रणा काम करेल आणि लोकांच्या मनामध्ये प्रशासनाबद्दल कुठल्याही किंतु परंतु राहणार नाही. जलद प्रशासन होईल, पारदर्शक होईल आणि संवेदनशील होईल या दृष्टीने निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.